मराठा आरक्षण या मुद्द्यावरून मनोज जरांगे यांनी परत एकदा सरकारला धमकी दिलेली आहे की जर भुजबळांचं ऐकून तुम्ही मराठ्यांवर अन्याय करणार असाल तर आम्ही विधानसभेला 288 जागांवर आमचे उमेदवार देऊ आणि आत्ताच्या सरकारमधला एकही आमदार निवडून येणार नाही याचा बंदोबस्त करू. मात्र मनोज जरांगे यांच्या म्हणण्याप्रमाणे जर त्यांचीच 288 माणसं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकून आली तर मराठा आरक्षणाचा मुद्दा निकाली लागणार आहे का? 50% मर्यादेबाहेर आरक्षण जाऊ शकत नाही. त्यामुळे मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि छगन भुजबळ यांचं म्हणणं असं आहे की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नका, त्यांना वेगळं आरक्षण द्या. हा मुद्दा आता चांगलाच चर्चेला जातोय आणि यावरून राजकारण सुद्धा खूप मस्त तापलेलं आहे. मात्र यात एक गोष्ट अशी घडलेली आहे ज्याकडे मराठी चहा बिस्किट पत्रकारांचं अजून लक्ष गेलेलं नाहीये आणि कदाचित मनोज जरांगे यांचं सुद्धा त्या गोष्टीकडे लक्ष नाहीये. ती गोष्ट नेमकी कोणती आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगत आहोत. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे मित्रांनो, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या मुद्द्याला. तर मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की 288 विधानसभा मतदारसंघांमधून आम्ही आमचे उमेदवार देऊ आणि महायुतीचं सरकार पाडू. महायुतीचं सरकार पाडल्यानंतर साहजिकच महाविकास आघाडी यांचं सरकार स्थापन होणार. मात्र महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातच मराठ्यांना जे आरक्षण मिळालेलं होतं ते सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांच्यामुळे गमावलं गेलं. महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे यांना कोर्टामध्ये ते आरक्षण टिकवता आलं नाही. 50% आरक्षणाची मर्यादा पार झाली, त्यामुळे बिहारमध्ये देखील वाढीव आरक्षण कमी करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये देखील 50% जास्त आरक्षण देता येऊच शकत नाहीये. अशा भुजबळांचं जे मागणं आहे की मराठ्यांना वेगळं आरक्षण लागू करा, ते इतकं सहजासहजी शक्य नाहीये. मनोज जरांगे हे अडून बसलेले आहेत की त्यांना ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे आहे. मात्र याच मुद्द्यावर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संसदेमध्ये घशाच्या नसा ताणून भाषण ठोकलं आणि हे भाषण करत असताना डॉक्टर खासदार अमोल कोल्हे सुद्धा बोललेले आहेत की मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या, ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देऊ नका. अमोल कोल्हे हे बोलत असताना त्यांच्याच मागे बसलेले बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, ज्यांच्या निवडून येण्यामध्ये मनोज जरांगे यांची मोठी भूमिका होती, ते बजरंग बाप्पा सोनवणे अमोल कोल्हे यांच्या मागे बसून बाक वाजवून अमोल कोल्हे यांच्या म्हणण्याला समर्थन देत होते. जे खासदार निवडून यावेत यासाठी मनोज जरांगे यांनी राजकीय खेळी केली, तेच खासदार आता म्हणतायत की भुजबळांचं म्हणणं करेक्ट आहे, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नका, तर मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या. या गोष्टीकडे मराठी चहा बिस्किट पत्रकारांनी अजिबातच लक्ष दिलं नाही आणि ज्याप्रमाणे मनोज जरांगे हे भुजबळांवर तुटून पडतात, भुजबळांवर टीका करतात, त्याप्रमाणे अमोल कोल्हे आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना सुद्धा मनोज जरांगे सुनावतील का? अजिबातच नाही. कारण मनोज जरांगे हे उघड उघड शरद पवार यांचं समर्थन करत आहेत. महायुतीचं सरकार जाऊन महाविकास आघाडीचं सरकार स्थापन व्हावं यासाठीच सुरू असलेली ही सगळी राजकीय खेळी आहे. EKnath shinde असो, अजितदादा असो की DEVENDRA FADANVIS, या सगळ्यांचं नाव मोठमोठ्याने घेत मनोज जरांगे धावाधावाने बोलतात. मात्र आता बजरंग बाप्पा सोनवणे किंवा अमोल कोल्हे यांच्या बाबतीमध्ये मनोज जरांगे काय बोलतील? मनोज जरांगे या दोघांना जर काहीच बोलू शकत नसतील किंवा बोलणार नसतील तर हे सरळ सरळ स्पष्ट आहे की मनोज जरांगे हे केवळ महाराष्ट्रातून महायुतीला घालवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सरकार कोणाचंही येवो, महायुतीचं किंवा महाविकास आघाडीचं, मात्र महाराष्ट्रामध्ये जे जातीपातीचं विष आता खोलवर रुजवलं गेलेलं आहे त्याचं पाप कोणाच्या माथी मारायचं? मनोज जरांगे यांनी तर अगोदरच जाहीर देखील केलेलं आहे की मराठा आरक्षणाचा मुद्दा निकाली लागला की ते लगेच मुस्लिमांच्या आरक्षणासाठी आंदोलन सुरू करणार. मात्र आरक्षण हा गरिबी हटाव योजनेचा भाग नाही हे कोणीही समजून घ्यायला तयारच नाही. ज्या तावातावाने मनोज जरांगे EKnath shinde, DEVENDRA FADANVIS यांना प्रश्न करतात तसा प्रश्न कधीच उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांना करत नाही. शरद पवार, उद्धव ठाकरे हे देखील अगदी सावध भूमिका घेतात. यांनी देखील आतापर्यंत अजिबात काहीही जाहीर केलेलं नाही की जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न ते नक्कीच सोडवतील. मात्र या दोघांपैकी कोणीही असं काहीही बोललेलं नाही. या उलट शरद पवार आणि उद्धव ठाकरे राज्य सरकार आणि केंद्र सरकारलाच दोष देत आहेत आणि त्यांना हा प्रश्न लवकरात लवकर निकाली काढा असा सल्ला देखील देत आहेत. मात्र हा प्रश्न कसा निकाली निघणार आहे यावर तोडगा सांगायला हे दोघेही अजिबातच तयार नाहीत. त्याचं कारणही स्पष्ट आहे. या दोघांना देखील माहीत आहे 50% आरक्षणाची मर्यादा आता ओलांडता येणं शक्य नाही आणि आपल्या ताटातला वाटा दुसऱ्याला देण्यासाठी ओबीसी समाज तयार नाही. अशात हा प्रश्न आणखी चिघळत जाणार आहे, हा वाद आणखी वाढणार आहे, यातून आणखी जातीपातीचं विष कालवलं जाणार आहे आणि यामुळे महाराष्ट्र अस्थिर होण्याची दाट शक्यता आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी 13 जुलैच्या आतमध्ये करा अशी मनोज जरांगे यांची मागणी आहे. 13 तारीख तर आता जवळ येत आहे. अशातच मनोज जरांगे यांनी शांतता रॅली काढायला सुरुवात केली, ज्याची सुरुवात मराठवाड्यातून झाली. हा वाद आता इतका पेटलेला आहे की छगन भुजबळ यांनी मागणी केलेली आहे की मराठ्यांच्या ज्या 57 लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या रद्द करा. तर दुसरीकडे त्याला प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे यांची मागणी आहे की मंडल आयोगच रद्द करा, मंडल आयोग रद्द होणं अशक्य आहे. मनोज जरांगे यांचं असंही म्हणणं आहे की आम्ही सगळे सोयऱ्यांची जी व्याख्या दिलेली आहे त्यानुसारच आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते आरक्षण टिकवण्याची जबाबदारी ही सुद्धा सरकारचीच आहे. मध्यंतरी मनोज जरांगे यांच्या स्वतःच्याच मातोरी या गावामध्ये तुफान दगडफेक झाली. यामध्ये अनेक युवकांच्या गाड्या फोडण्यात आल्या. त्यावर मनोज जरांगे चकार शब्दही बोललेले नाहीत. लक्ष्मण हाके किंवा गुणरत्न सदावर्ते यांनी आरक्षणाच्या बाबतीत जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्यांना मनोज जरांगे यांच्याकडून काहीच उत्तर देण्यात आलेलं नाही. मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या रॅलीला शांतता रॅली असं नाव दिलेलं आहे. मात्र ही शांतता रॅली नसून ही शांतता भंग रॅली आहे की काय असाच प्रश्न सर्वसामान्यांना पडायला लागलाय. महाविकास आघाडीचे जे खासदार निवडून आलेले आहेत त्यांच्याकडे मनोज जरांगे यांनी एकदाही मागणी केली नाही की तुम्ही संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करा. मात्र महायुतीच्या आमदारांना आणि मंत्र्यांना आम्ही पाडू, आम्ही यांना घरी बसवू अशी भाषा मनोज जरांगे रोज वापरत आहेत. ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होणार, म्हणजेच सप्टेंबर पासूनच आचारसंहिता लागू केली जाईल. मग आचारसंहिता लागू झाल्यानंतर आंदोलन, रॅली हे काही करता येणार नाही. मनोज जरांगे यांच्याकडे आता जुलै आणि ऑगस्ट हे 2 महिने आहेत आंदोलन आणि रॅली काढण्यासाठी किंवा उपोषणाला बसण्यासाठी. मात्र मनोज जरांगे यांचं उपोषण 4-5 दिवस चाललं की ते लगेच संभाजीनगरच्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये येऊन उपचार घ्यायला सुरुवात करतात. संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये मनोज जरांगे यांचा कायमस्वरूपी मुक्काम आहे. ते 15-15 दिवस, 20-20 दिवस त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असतात आणि तिथेच बेडवर पडल्या पडल्या पत्रकारांना मुलाखती सुद्धा देतात. मनोज जरांगे यांनी आता अंतरवली सराटी येथून उपोषण आणि आंदोलन करण्यापेक्षा हॉस्पिटलमधूनच उपोषण करावं असंही सलाईन लावून उपोषण करणारे मनोज जरांगे हे पृथ्वी तलावरील एकमेव आहेत. ज्याप्रमाणे मनोज जरांगे महायुतीच्या आमदारांना खासदारांना धारेवर धरतात, त्याचप्रमाणे मनोज जरांगे यांनी जर महाविकास आघाडीच्या आमदार आणि खासदार यांना सुद्धा धारेवर धरलं तरच म्हणता येईल की मनोज जरांगे यांचं हे जे आंदोलन आहे ते सर्वसमावेशक आहे. नाहीतर हे सिद्ध होईलच की मनोज जरांगे हे पक्षपात करत आहेत. अमोल कोल्हे यांनी संसदेमध्ये भाषण करताना जी भाषा वापरली की मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या, ओबीसी मधून आरक्षण देऊ नका, यावर मनोज जरांगे काही बोलतील का? या बाबतीत आपलं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट मधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.